आज आपण केली आहे नाश्त्यासाठी आंबोळी.
आंबोळीसाठी 4 वाटी तांदूळ, 1 वाटी उडदाची डाळ आदल्या दिवशी मी भिजवून घेतलं, संध्याकाळी वाटून घेतलं. हे आता करायचे. त्याच्यात चवीनुसार थोडं मीठ टाकले. आता मी सुरुवात करते. असं त्याच्यावर झाकण ठेवायचं. असं आपण एक एक करूया.
या चटणीसाठी आपण कोथिंबीर, खोबरं, मिरची, डालिया, मीठ, साखर चवीनुसार घेतली आहे आणि लिंबू पिळून वाटून घेतलेली आहे.
कशी एकदम सॉफ्ट झाली, एकदम खाण्यासाठी एकदम अप्रतिम.
अशी ही लुसलुशीत आंबोळी खाण्यासाठी तयार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.